काय तुमच्या वांगे पिकावर शूट अँड फ्रूट बोरर म्हणजेच शेंडा आणि फर पोखरणारी आळीचा हल्ला झाला आहे आता अॅक्रॉप अॅपमधून तात्काळ समाधान मिळवा पहा कसे अॅक्रॉप अॅप उभरा होमस्क्रीनवरील पिकांनुसार शोधा हा पर्याय निवडून वांगे पिकाची निवड करा आता कीटकनाशक या बटनवर क्लिक करा त्यानंतर शूट अँड फ्रूट बोरर म्हणजेच शेंडा आणि फर पोखरणारी आळी निवडा आता तुम्हाला शेंडा आणि फर पोखरणारी आळीसाठी वापरले जाणारे सर्व टेक्निकल कॉम्पोज़िशन्स दिसतील तुम्ही खाली स्क्रोल करून या सर्व टेक्निकल कॉम्पोजिशन्सचे नामांकित वीस ब्रँड्सचे प्रॉडक्ट्स एकाच ठिकाणी पाहू शकता किंवा कोणत्याही एखाद्या टेक्निकल कॉम्पोजिशन्सवर क्लिक करा तुम्हाला त्या कॉम्पोझिशन्सवर आधारित सर्व ब्रँड्सचे प्रॉडक्ट्स दिसतील तुम्ही कोणत्याही प्रॉडक्टवर क्लिक करताच तुम्हाला त्याबद्दलची संपूर्ण माहिती मिळेल यामध्ये प्रॉडक्ट संबंधित टेक्निकल माहिती उपलब्ध पॅकिंग साईज आणि तो प्रॉडक्ट इतर कोणत्या पिकांवर आणि कीटकांवर प्रभावी आहे तसेच इतर अतिरिक्त माहिती अशा प्रकारे तुम्ही तुमच्या वांगे पिकावरील शूट अँड फ्रूट बोरर म्हणजेच शेंडा आणि फर पोखरणारी आळीसाठी योग्य प्रॉडक्ट सहज शोधू शकता आजच अॅक्रॉप ॲप डाउनलोड करा आणि तुमच्या शेतीला द्या आधुनिक तंत्रज्ञानाची साथ